नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन food vlogमध्ये. उदरभरण या सेगमेंटमध्ये आपण खाद्यपदार्थांचा मागोवा घेत असतो. आम्ही आपल्याला जे खाद्यपदार्थ दाखवतो त्या खाद्यपदार्थाची चव अनेकांच्या जिभेवर रेंगाळणारी असते. पुण्यात असे असंख्य खाद्यपदार्थाची ठिकाणं आहेत जी तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे बघायला मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कर्वेनगर येथील उमिया कच्ची दाबेली यांची कच्ची दाबेली कशी तयार होते ते बघणार आहोत. यांचे दुकान कर्वेनगर येथील देवेश जी चितळेची फ्रँचायझी आहे त्यांच्या अगदी शेजारी आहे. पत्ता आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहोत. आता आपण बघूया ही कच्ची दाबेली कशी तयार होते.
माझं नाव नवीन पटेल आणि प्रोडक्टमध्ये कच्ची दाबेली.
हम्म. कुठे आहे तुमचं दुकान
आता कर्वेनगर Ganga Vishnu Heights, shop number twenty six. हां, गेले समजा पस्तीस वर्ष झाले,
आणि गेली किती वर्ष तुम्ही बिझनेस करताय आणि सरासरी दररोज किती अ, दाबेली तुम्ही विकता?
तर दोनशे अडीचशेच्या आसपास असते. हां,
काय टाकताय?
सुरुवातीला हे गोड पाणी टाकायचं आणि नंतर भाजी लावायचं थोडंसं, परत शेंगदाणे, त्याच्यानंतर कांदे, परत भाजी लावायची, त्याच्यावरती तिखट पाणी थोडंसं मीडियम, असं गोड पाणी असं, नंतर गरम करून शेव लावायची.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि या कच्ची दाबेलीची चव चाखायला नक्की जा. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.